आमच्या लग्नाचा वाढदिवस जवळ आला होता. तिसावा वाढदिवस असल्याने मोठा आर्थिक फटका बसणार आहे याची मला कल्पना होती. पुढच्या आठवड्यात काहीतरी महत्त्वाचं आहे आणि तुम्ही ते विसरला आहात हां, बायकोने आठवण करून दिली. याला म्हणतात आत्मविश्वास. अगं विसरेन कसा मी, आपल्या लग्नाचा वाढदिवस आहे सात तारखेला, मी म्हणालो. मला वाटलं हे ऐकून तिला आनंद होईल की आपला वेंधळा नवरा विसरलेला नाही, पण क्षणभर ती हिरमुसली. खिडकीतून घरात शिरताना पकडलेला माणूस चोर नसून किल्ली विसरलेला घरमालक आहे हे कळल्यावर उत्साही पोलिसाची जशी अवस्था होईल तशी तिची झाली. पण लगेचच तिची कळी पुन्हा खुलली. मग काय गिफ्ट घेणार मला यावर्षी, तिने विचारलं. लग्न आम्हा दोघांचं झालं असल्याने दोघांना भेटवस्तू मिळायला पाहिजेत असा विचार माझ्या मनात आला, पण असला युक्तिवाद आमच्या गृहकोर्टात चालत नाही. काय पाहिजे राणी साहेबांना? मी उगाच नाटकीपणा केला. साडी, सोनं का घरासाठी एखादी वस्तू? मला ना एक नवीन चष्मा हवाय. नक्की, अवश्य. स्वस्तात सुटल्याचा आनंद चेहऱ्यावर दिसू न देण्याचा प्रयत्न करत मी म्हणालो. दोन चार ग्रॅम सोन्यासाठी पाच सहा हजारापर्यंत तयारी होती माझी, पण चष्मा म्हणजे काय, हजार बाराशेत भागणार होता. ते काळे चष्मेवाले माझ्या ओळखीचे आहेत, जाऊया का तिथे? मला उन्हात घालायला काळा चष्मा नको आहे, साधा हवाय. त्यांचे चष्मे नाही, तेच काळे आहेत. कुणाला काळं गोरं म्हणायच्या आधी आरशात बघावं माणसानं एकदा. अगं रंग नाही, त्यांचं आडनाव काळे आहे. माझा चष्मा त्यांनीच बनवला आहे, स्वस्त आणि मस्त. छे, मला नको तुमचा नारायणपेठी चष्मा. आधी मला वाटलं नारायणपेठी साडीप्रमाणे चष्मेही निघाले की काय, पण मग लक्षात आलं की माझा जन्म नारायणपेठेतला असल्याने तो एक टोमणा होता. बरं, कुठून घ्यायचा आहे चष्मा तुला? मला ना ब्रँडेड चष्मा हवाय, ताईंनी घेतलाय तसा. हिच्या ताईचे मिस्टर काय करतात मला विचारू नका, पण त्यांची वरची आणि खालची म्हणजे पगारावरची आणि टेबलाखालची कमाई भरपूर आहे आणि ती गोष्ट ते मला कधीही विसरू देत नाहीत. छदमीपणे हसत चौका चौकातल्या फ्लेक्सवरच्या राजकारणी मंडळींप्रमाणे अतिविनम्र नमस्कार करत हातातल्या अंगठ्या दाखवत मी खूप गरीब माणूस आहे असं ते नेहमी सांगतात. त्यावर त्यांच्या सुविद्य आणि सुदृढ सौ माझं सगळं ब्रँडेड असतं बाई असं सांगत हिंडतात. ताईंचं ते ब्रँडेड भूत आमच्याही घरात शिरलेलं पाहून मी घाबरलो.
काय करायचं आहे आपल्याला तसला चष्मा? त्यातून बघितल्याने पेपरमधल्या बातम्या आनंदी होणार आहेत का टी व्हीवरच्या मालिका सुसह्य होणार आहेत? मी गंभीर प्रश्न केला, पण तिने माझ्याकडे दुर्लक्ष केलं. मी काही वेगळं करायचं म्हटलं की कशाला असली थेरं या वयात असा प्रश्न मला केला जातो, म्हणून मी पुन्हा प्रयत्न केला. काय करायचं आहे ब्रँडेड चष्मा या वयात? अहो या वयातच तर काळजी घ्यायला पाहिजे ना. मी काही बोलायच्या आधीच ती पुढे म्हणाली, आणि बरं का, ब्रँडेड चष्मा घालून ताई छान दिसायला लागली आहे. म्हणजे काय? ताईंना छान दिसायला लागलं आहे असं म्हणायचं आहे का तुला? नाही, ते तर कुठलाही चष्मा करेल, त्यात काय. ब्रँडेड चष्म्यात ताई सुंदर दिसायला लागली आहे. म्हणजे खरंच जादूचा चष्मा दिसतोय हे मी मनातल्या मनात म्हणालो. चष्म्यामुळे त्या सुंदर दिसतायत? कोण म्हणालं असं? मी विचारलं. मेवणे म्हणाले. हे ते तर म्हणणारच, त्यांना कुठे पर्याय आहे. ताई स्वतःसुद्धा म्हणाली. बरं, मी सुस्कारा सोडला. कुठल्या कंपनीचा चष्मा घ्यायचा आहे तुला? Larsen and Toubro. Larsen and Toubro? ती तर मोठमोठी बांधकामे करणारी कंपनी आहे. ते चष्मे कसे बनवतील? टाटा नाही का बनवत स्टीलपासून सॉफ्टवेअरपर्यंत सगळं? हिची उत्तरं सडेतोड. टाटा चष्मे पण बनवतात? बनवत असतील, पण मला लार्सन अँड टुब्रो कंपनीचाच हवा, ताईसारखा. बरं, दुकान कुठे विचारून ठेव ताईंना. दुसऱ्या दिवशी अचानक ताई आल्या. मला तर काही वेगळ्या दिसल्या नाहीत, पण अय्या ताई किती छान दिसतेस असंही किंचाळली तेव्हा तुमच्या मिस्टरांचे पैसे वाया गेले असा माझ्या मनातला विचार मी सभ्यपणे पुसून टाकला. नाहीतरी त्यांच्या मिस्टरांच्या वरच्या आणि खालच्या कमाईमुळे चष्म्याचे पैसे भलत्याच कोण्या बिचाराने भरले होते. ताई, यांना आधी सांग तुझा चष्मा कुठून घेतला ते. लार्सन अँड टुब्रोच ना? नाही बाई, पण तसलंच काहीतरी नाव आहे. खूप जुनं इंग्रजी खानदानी दुकान आहे म्हणे. मी इंटरनेटवर तत्सम नावं शोधत ताईंना विचारलं, लॉरेन्स अँड मायो? हे नाही, पण असंच काहीतरी दोन माणसांचं नाव असलेलं दुकान होतं. बॉश अँड लॉम? नाही, बहुतेक रेखासारखं नाव होतं त्या दोन नावांपैकी एक. थांब नवऱ्याला विचारते, असं म्हणत ताईंनी त्यांच्या घरातल्या ब्रँडेड नसलेल्या एकमेव गोष्टीला फोन लावला.
मी विचार करत होतो, हे सगळे खानदानी ब्रँडेड चष्मेवाले लक्ष्मीकांत प्यारेलाल, कल्याणजी आनंदजी वगैरे संगीतकारांसारखे दोन दोन का असावेत? संगीतकारांचं ठीक आहे, त्यांची वाद्ये वेगवेगळी असतात, ऑर्केस्ट्रा मोठा असतो आणि संगीताचे प्रकारही बरेच असतात, त्यामुळे दोघं लागत असतील. पण साध्या चष्म्यासाठी दोन दोन लोकं कशाला पाहिजेत? मग अचानक मला सुचलं, एक डाव्या डोळ्यासाठी असेल आणि एक उजव्या. आणि तिसरा डोळा असलेल्या महादेवाला जर कधी चष्मा लागलाच तर शंकर एहसान लॉयसारखं एखादं त्रिकूट शोधावं लागेल. हां, मिळालं शेवटी. पीटर अँड रे नाव आहे त्या दुकानाचं. माझ्या मनात प्रश्न आला, या नावात तुम्हाला रेखा कुठे दिसली? पण मी विचारलं नाही. कशाला उगाच त्या रे साठी आपण बोलणी खा. मलाही घ्यायचा आहे चष्मा तिथूनच, ही म्हणाली. आत्ता येतेस का? ताईंनी उत्साहात विचारलं. मला जायचंच आहे तिथे. अहो चला तुम्ही पण, बायकोचा हुकूम आला. तुम्ही दोघीच जा ना, मी कशाला? तुम्ही गिफ्ट देणार ना मला, मग तुम्ही बरोबर नको का? चला आता. हो नाही करत शेवटी एकदाचे त्या कॅम्पमधल्या दुकानात आम्ही पोचलो. नाव होतं Peter and Ray, caring for your eyes for decades. आणि त्याखाली मराठीत लिहिलं होतं पीटर अँड रे, अनेक दशके आपल्या डोळ्यांच्या सेवेत. दुकानात शिरताच ताईंनी पुढाकार घेतला. तिथल्या डॉक्टरसारखा पांढरा कोट घातलेल्या माणसाला त्या भर दुपारी म्हणाल्या, good morning, where is Tina? Good afternoon, Tina is not here, how may I help you? इंग्रजी बहुतेक जरा जड झालं ताईंना, त्यामुळे त्या राष्ट्रभाषेत घसरून म्हणाल्या, ये चष्मा इधर से लिया था, इसमें से ना किचन का ओटा जरा वाकड़ा दिखता है. ये चष्मा किचन का ओटा देखने के लिए नहीं है, आणि तुम्ही मराठीत बोला, तो उत्तरला. ताईंचा चष्मा एक्झिक्युटिव्ह बायफोकल असल्याने त्यांच्या नियर विजन आणि डिस्टंट पॅनोरामिक साईट दोन्हीसाठी तो चांगला असल्याचं त्यांनी ताईंना मराठीत समजवलं. ताईंना काय समजलं माहीत नाही, पण त्या शांत झाल्या. तेवढ्यात एक मुलगी पुढे आली आणि या दोघींना सौंदर्यावर भाषण देऊ लागली. मग तिने माझ्या बायकोच्या चेहऱ्याची वैशिष्ट्ये सांगून त्यांचं कौतुक केलं. अति केलं. जितकं मी तीस वर्षात करू शकलो नव्हतो तितकं कौतुक तिने तीस सेकंदात केलं. त्यानंतर ती एकामागे एक चष्मे दाखवू लागली. मी निर्विकारपणे बघत होतो, पण शेवटी तिने ह्यांच्याकडे चष्मे म्हणून नाही तर दागिने म्हणून बघा असं सांगितल्यावर मात्र माझ्या पोटात गोळा आला.
आधीच ते वातानुकूलित दुकान आणि त्या लोकांचे पांढरे कोट बघून चष्म्याची किंमत भरपूर असणार याचा अंदाज मला आला होता. त्यात आता दागिना म्हटल्यावर अजून भर पडणार होती. त्यावर ती मुलगी चष्म्यात काय आहे हे सांगू लागली. Wide angle vision, progressive lenses, U V ray संरक्षण, फोटोक्रोमॅटिक ट्रान्सफॉर्मेशन. म्हणजे काय? अगदी न राहवून मी विचारलं. म्हणजे उन्हात गेल्यावर चष्मा आपोआप काळा होतो. हं, अरे वा, पावसात गेल्यावर वायपरसुद्धा असतील मग. दुकानातल्या सगळ्या लोकांपैकी माझ्या विनोदाला हसणारा माणूस एकच, मी. ती मुलगी पुन्हा बोलायला लागली. ती काय म्हणतीये हे मला फारसं कळत नव्हतं, पण तिच्या प्रत्येक शब्दाबरोबर चष्म्याची किंमत रिक्षाच्या मीटरप्रमाणे वेगाने वाढत होती एवढं नक्की. त्यामुळे मी बँकेत किती पैसे उरले आहेत याची चिंता करण्यात मग्न झालो. अचानक एक वेगळंच वाक्य ऐकून मी भानावर आलो. आणि फ्रेम एलिगंट आहे. काय आहे? मी आश्चर्याने ओरडलो, कारण मला माझ्या तंद्रीमध्ये फ्रेम एलिफंट आहे असं ऐकू आलं होतं. चष्म्याची किंमत आता हत्ती एवढी होऊ घातली आहे म्हटल्यावर कोणीही ओरडणारच की. अहो, तुम्ही जरा तिकडे दूर जाऊन बसा बरं, बायको कुजबुजली. वीर अभिमन्यूप्रमाणे त्या चक्रव्यूहात मी शिरलो होतो खरा, पण सुखरूप बाहेर पडण्याचे ज्ञान माझ्याकडेही नव्हतं. आज आपण शहीद होणार याची मला खात्री झाली आणि त्यामुळे मन रमवायला मी इकडे तिकडे बघू लागलो. तिथे काम करणारे बरेच जण बिनचष्म्याचेच होते, पण एका मुलीने चष्मा चढवला होता. मी तिला विचारलं, का हो, तुमचा चष्मा देखील इथलाच आहे का? नाही, ती लाजत म्हणाली, आम्हाला परवडत नाही इथले. आम्हालाही परवडत नाही, मी प्रामाणिकपणे म्हणालो, पण ती विनोद समजून जोरात खिदळली. बायकोनी डोळे वटारले म्हणून मी अजूनच दूर गेलो. जिन्याजवळ एक कृष्णधवल पुरातनकालीन फोटो लटकवलेला होता. त्या फोटोच्या खाली फोटो काढणाऱ्या स्टुडिओचं पुसटसं नाव होतं आणि वर्ष लिहिलं होतं एकोणीसशे एक्केचाळीस, म्हणजे इंग्रज इथे असताना ते दुकान सुरू झालं होतं आणि फोटोतले साहेब संस्थापक दिसत होते. पण सुटात असले तरी ते नक्कीच भारतीय होते आणि एकटेच होते. मी दोन इंग्रज संस्थापक शोधत असल्याने जरा गोंधळलो, म्हणून तिथल्या एका पोऱ्याला विचारलं, हे साहेब कोण आहेत? हे पहिले मालक. पण हे नक्की कोण, पीटर का रे? दोघेही तेच आहेत. काहीतरी काय, एक माणूस आणि दोन नावं कसं शक्य आहे? तेवढ्यात एका काचेच्या केबिनमधून एक टायवाला बाहेर आला आणि तो पोरगा मला म्हणाला, यांना विचारा.
मग कळलं की ह्या टायवाल्या गृहस्थाच्या पणजोबांनी एका इंग्रज ऑप्टिशियनला बरोबर घेऊन एकोणीसशे चाळीस साली हे दुकान कॅम्पमध्ये सुरू केलं होतं. त्या काळचं वातावरण आणि गिऱ्हाईक लक्षात घेऊन त्यांनी आपल्या नावाचं इंग्रजीकरण केलं, पीटर अँड रे असं. त्यांचं आडनाव होतं पित्रे. त्या दुकानाचा इतिहास ऐकून मला झालेला आनंद फार वेळ टिकला नाही, कारण बायकोने निवडलेल्या चष्म्याची किंमत ऐकून माझे डोळे पांढरे झाले. कसाबसा घरी येऊन मी लाकूडतोड्याच्या लोखंडी कुऱ्हाडीप्रमाणे माझा साधा आणि स्वस्त चष्मा प्रेमाने हातात धरून सुन्न बसून राहिलो. तिचा तो ब्रँडेड चष्मा बनून आल्यानंतर त्यात माझी बायको कदाचित सुंदर दिसेलही, पण त्याची किंमत लक्षात राहून पुढची अनेक वर्ष मला स्वतःच्या आणि पित्रेंच्या पितरांची आठवण येत राहील. कारण चष्मे घातले त्यांनी आणि बुद्धू ठरलो आम्ही.